नमस्कार मित्रांनो, उद्या 13 मे रोजी दुपारी 1 वाजता दहावीचा निकाल जाहीर होणार आहे आणि हा निकाल तुम्ही तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. तर आता मोबाईलमधून निकाल पाहण्यासाठी कोणकोणत्या वेबसाईटवरून हा निकाल पाहता येणार आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र राज्याकडून हे प्रकटन करण्यात आलेलं आहे. मंगळवार दिनांक 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. हा जो निकाल आहे उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. तर हा निकाल पाहण्यासाठी या ठिकाणी 9 वेबसाईट देण्यात आलेली आहे. यामध्ये पहिली वेबसाईट आहे result.digilocker.gov.in, दुसरे आहे searchresult.mahasscboard.in, 3 number आहे sscresult.mkcl.org, चौथी वेबसाईट आहे result.targetpublication.org, पाचवी आहे result.navneet.com, सहावी आहे TV9 Hindi, सातवी आहे education.indiaexpress.com आणि आठवी आहे indiatoday.in आणि नववी आहे aajtak.in. तर या 9 वेबसाईटवरती तुम्ही तुमचा दहावीचा निकाल हा पाहू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.